नमस्कार मंडळी, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल दोन हजार पंचवीसच्या हप्त्याबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत.
साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत. मी शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीनं सुरू आहे.
नाही, पाचशे रुपये संदर्भात चर्चा सुरू आहे.
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील.
एप्रिल महिन्याचा हप्ता एक मे दोन हजार पंचवीस रोजी खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नऊ हप्ते म्हणजेच एकूण तेरा हजार पाचशे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळतील. ज्या महिला पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना उर्वरित फरकांची रक्कम म्हणजे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून मिळेल. तर मंडळी, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.